मावळ लोकसभेचे मतदान सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी होत आहे. या मतदानानिमित्त मतदानाची जनजागृती व्हावी तसेच मतदाता जागा हो, स्वस्त वस्त्र खरेदीचा धागा हो या उद्देशानं पनवेल शहरातील कपड्यांचे भव्य दालन असलेल्या द्वारकादास शामकुमारतर्फे मतदान लोकोत्सव सोहळा आयोजित केला आहे. यानिमित्तानं त्यांनी मतदान करून प्रथम येणाऱ्या 51 महिलांना पैठणी फ्री तसेच प्रथम येणाऱ्या 51 पुरुषांना सियाराम शर्ट पॅन्ट पीस फ्री देण्यात येणार आहे. मतदानाच्या दिवशी सकाळी हे दुकान 7 वाजता उघडण्यात येणार आहे. पनवेल शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील आनंदनगर येथे या कपड्याचं दुकान असून अधिक माहितीसाठी 9049777544 आणि 10420779793 यावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. स्त्री पुरुष मतदारांमध्ये मतदानाची जनजागृती व्हावी, मतदान वाढावे या अनुषंगानं द्वारकादास शामकुमारतर्फे मतदारांसाठी ही फ्री ऑफर ठेवण्यात आली आहे. तसेच या दिवशी इतर खरेदीवर सुद्धा ऑफर ठेवण्यात आली असल्याचं द्वारकादास शामकुमारचे संचालक शरद पाटील यांनी बोलताना सांगितलं आहे.
सर नमस्कार, कोकण संध्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण जे मतदानाच्या दिवशी एक अनोखी एक योजना राबवलेली आहे, म्हणजे द्वारकादास साडी सेंटर या आपल्या साडीच्या दुकानातर्फे जी योजना राबवली आहे त्या बाबतीत जनतेला काय सांगाल आणि काय उद्देश यामागे आहे ही योजना राबवण्याचा?
सर्वप्रथम Kokansandhya News Channel आपण आलात याबद्दल आपलं हार्दिक स्वागत आहे. द्वारकादास शामकुमार हे मागील 5 वर्षापासून पनवेलमध्ये सातत्यानं ग्राहकांसाठी सेवा देत आहे आणि सामाजिक उपक्रम राबवणं हा यांचा एक उद्देश असतो. त्याच माध्यमातून येत्या 13 तारखेला म्हणजे 13 मे 2024 या दिवशी जे लोकसभेचं मतदान होणार आहे या भागामध्ये, त्या मतदानाची टक्केवारी वाढावी आणि लोकांनी मतदान करण्यासाठी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावा या अनुषंगानं आपल्या साडी शोरूमच्या माध्यमातून आपण महिलांना आणि पुरुषांना, महिलांसाठी 51 पैठण्या आणि पुरुषांसाठी सियाराम या ब्रँडची शर्ट पॅन्टची जोडी हे फ्रीमध्ये आपल्या शोरूमच्या माध्यमातून दिली जाणार आहे. ते सर्वप्रथम सुरुवातीला सकाळी 7 वाजता आपण शॉप ओपन करणार आहोत. प्रथम जे 51 लोक येतील, ज्यामध्ये महिला आणि पुरुष हे दोघंही समाविष्ट असतील, त्या महिला आणि पुरुषांना त्या पैठणीचं आणि ह्या शर्ट पॅन्टचं वाटप आपल्या शोरूममध्ये केलं जाणार आहे. तरी माझं सर्व ग्राहकांना, नागरिकांना आवाहन आहे, आपण मतदान करून लवकरात लवकर आमच्या शोरूमला व्हिजिट द्यावी आणि या संधीचा फायदा घ्यावा. आणि याशिवाय या दिवशी वेगवेगळ्या दुसऱ्या पण ऑफर्स आपण आपल्या शोरूममध्ये ठेवलेल्या आहेत, त्याही ऑफरचा फायदा घ्यावा ही आमच्या शोरूमच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो.
याआधी आपण असा उपक्रम कुठे राबवलेला आहे का? त्याला कसा प्रतिसाद मिळाला होता?
निश्चितपणे मागील आठवड्यामध्ये आमचे जे महाराष्ट्रभर सबंध शोरूम आहेत, तर जे लातूर मारवाडा ग्रुपमध्ये आमच्या लातूर शाखेमध्ये जे काही उपक्रम आहे या उपक्रमाला तिथे ग्राहकांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. त्याच अनुषंगानं तोच उपक्रम आम्ही आपल्या ह्या पण भागामध्ये राबवण्याचं ठरवलं आणि निश्चितपणे तो उपक्रम आम्ही येत्या 13 तारखेला राबवत आहे आणि या भागातील जनतासुद्धा या उपक्रमाला निश्चित भरभरून प्रतिसाद देईल ही मी आशा बाळगतो.
51पेक्षा जास्त जर लोक आले तर त्यांच्यासाठी काय विशेष अशी सुविधा किंवा कुठले ऑफर अजून ठेवलेली आहे का?
51पेक्षा पुढचे जे लोक येतील किंवा पुढचे जे कस्टमर किंवा ग्राहक येतील त्यांच्यासाठी हे जे आपण पैठणी देणार आहोत तीच पैठणी निम्म्या किमतीमध्ये आपण ग्राहकांना देणार आहोत. फ्रीमध्ये 51 लोकांना दिल्याच्या नंतर जो नंतरचा क्राऊड येईल किंवा नंतरचे जे ग्राहक येतील त्या लोकांना ही सेम पैठणी आपण निम्म्या किमतीमध्ये देणार आहोत.
किती किमतीची पैठणी आहे साधारण?
साधारणतः 2000च्या आसपास ती पैठणी असावी. 2000 पर्यंतची रेंज ती पैठणी आहे, ती तुम्हाला निश्चितपणे 1000 रुपयाच्या रेंजपर्यंत भेटून जाईल 51च्या नंतर जे लोक येतील अशा लोकांना.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.